मम्मी बोलली की फणस तयार झाला आहे हा, आपण खालून त्या फणसाला होल पडला आहे. फणस पण बघायला भेटत नव्हता, हा बघायला भेटला आहे. घराच्या बाजूलाच आहे फणस आहे. हा खराब झालाय काय ग तो? खालून खराब झालेला दिसतोय, होल पडलेला आहे.
आधी फोन नीट घे.
बारका झालाय की हा? अरे पुरा भरपूर पिकलाय हा.
उठ.
काय उपयोग आहे त्याचा?
चहा पिता हा जरा.
हा बरबरीत भरपूर झाला बरं.
म्हणून सांगितलं काय बरोबर
काय घरा चांगला कुठं आहे?
आला कधी होता तुला सांगी बरोबर का नाही हो.
चांगला आहे काय पण तो बघ खाऊन, भरपूर पिकला.
कच्चा होता.
पवलाय काय?
तर आता बघतो भाजी आहे.
भाजी होईल हिची. त्याच्या आटल्या काढ,
तसंच करतो.
आटल्या होतील शिजत घालून खायला. तर उद्यासाठी फुलं पण आणायची आहे गोंड्याची. गेट बंद करतो जरा, कारण उद्या गुढीपाडवा आहे. आजच तयारी करून ठेवतो. नेवळीत आहे फुलाचं दुकान, तिथे चालू. अरे चावी पण गाडीलाच होती, तर जाऊया चला. का फुलं द्या पाव किलो, कसे आहेत द्या. आणि हार कसे आहेत? 5 द्या. एवढेच राहिलेत की अजून आहेत? घेऊन गेले का जास्त? घेऊन गेले का म्हटलं उद्यासाठी गुढीपाडव्याला? 160. तर फुलं पण आणून ठेवले. आत्ता गुढीसाठी बांबू आणायला जातोय. आमच्या बाजूच्या घराच्या इथे त्यांची चिवारी आहे. कवला एक बांबू तोडतो. बाबा झोपलेत काय माहीत नाही, उठवतो त्यांना. खोकला पण जात नाही माझा, खोकला बेकार लागतोय. बाबा आई बाबा आलेत की? ते बांबूंचे एकत्र असतात त्याला चिवारी म्हणतात. आलोय तिथे आता तोडायला. तर सरळ कुठला दिसत नाही, ते सगळं वाकडेत आहे. एक तोडतो कुठला तरी. इथे पायाखालीच आहे, लागेल पायाला इथं. हा एक सरळ दिसतोय. बस झालं 10 फुटाचा, जास्त पण मोठे नको, कारण वाऱ्यान जास्त असला की हलते गुढी. तर ह्या गाठी दिसत आहेत त्या साफ करतो, साफ करून घेऊन जातो. बांबूला असणारे गाठी पण साफ केल्या. दिसायला सुंदर दिसला पाहिजे बांबू. तर घरी आणून ठेवला आहे चिवा. थोडा वाकडा होता म्हणून थोडे दगड ठेवले त्याच्यावर सरळ व्हायला, कारण वाकडा असला तर वाऱ्याच्या झोक्यान गुढी हलू शकते, त्याच्यामुळे त्याच्यावर दगड ठेवला आहे सरळ व्हायला. सकाळपर्यंत थोडा लेवलला येईल, सरळ होईल. तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा, म्हणजे महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे. तर तयारी झाली आमची. नवीन वर्षाला इथूनच सुरुवात होते गुढीपाडवापासून. तर माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तर हार पण करायचे तयार, हार घरीच बनवतो आम्ही. आणि कालच चिवा आणून ठेवला आहे, म्हणजे गुढीसाठी लागणारा चिवा कालच आणून ठेवला आहे. तर पाणी पण तयारी करून ठेवलं नाही आहे पूजेची. आता गुढी उभी करायला जातोय. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर देवाच्या फडक्याने पूर्ण गुढी पुसून घेतो. तर गुढीची तयारी झाली आहे. कलस, हार, ध्वज, परत आंब्याचा डाळा आणि गुढीला हळद पिंजर लावून तयार केलेले आहे. कलसाला पण हळद पिंजर लावलेले आहे. तर आंब्याचा टाळा मध्ये मध्ये बांधलेला आहे आणि मध्ये मध्ये छोटे हार बांधलेले आहेत. तर उभे करायचे. तर मित्रांनो गुढी पण उभी झाली. हे बघा भगवा ध्वज आहे, दाखवतो एक मिनिट वरती हे बघा. तर पूजा करून घेऊया गुढीची. नवीन वर्षाला नीट चांगली सुरुवात होऊ दे अशी प्रार्थना करूया गुढीला.